<laughs> पप्पाचा पण व्हिडिओ काढते. ह्या चिंचा भेटायला होत्या, मग दिसल्या मग काय. स्वागत आहे तुमचं Vidya volgs मध्ये. तर चला बघा मस्त अशी तयार झाले, म्हणजे गाऊनवर ड्रेसवर आले आणि चला हाऊसोबत चाललेला आहे बाहेर. असं मस्त बाहेर जायचे आहे, थोडे कामं पण आहे. तर चला आतील बघा आमच्या विश्रांतवाडीमध्ये कशी अशी मस्त भीम जयंतीची तयारी खूप जोरात चालू आहे. जय भीम नाही आहे तरी पण मी नाही का बाबासाहेबांना एवढं मानते एवढं मानते खूपच मानते, म्हणजे मनापासून असं म्हणजे त्यांच्यासोबत श्रद्धा आहे माझी त्यांच्यावर खूप. तर चला असं मस्त आहे बघा. इकडं पण आहोंचा फोन आला आणि फोनने माझं डोकं किट्ट करून टाकले किट्ट करून टाकले, काय सांगू तुम्हाला. आणि माझं डोकं खराब होतं या फोनमुळं. मग फायनली गेलो आम्ही साड्या घ्यायला. तर माझी आई आली आहे, तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये छोट्याशा समजलं असेल. तर माझी आई आली, म्हटलं चला आईसाठी साड्या घ्यावं, पण माझं मन काय राहतं का बायकांचं, कुठं गेलं तिथं मन जातच बाबा, कसं आहे काय माहिती. मग मी नाही का म नको नको मन घालायला म्हणते इग्नोर केलं आणि मस्त अशा आई आईसाठी दोन साड्या घेतल्या रेग्युलरसाठी. आणि मग तिथं येता येता नाही का दिघी भोसरी रोडला बघा असं मस्त फिरंगी चिंचाचं झाड दिसलं मला. आणि माझ्या गावी मी एवढ्या खायचे एवढ्या खायचे, झाडावर चढू चढू काटे टोचाय तरी जायचे आणि खूप खायचे. तर बघा फायनली आहोनी मला एवढ्या चिंचा काढून दिल्या, मी एवढी खुश झाले एवढी खुश झाले काय सांगू. आणि आम्ही तिकडे चिंचा काढत होतो आणि तिकडं माझे पप्पा आले माहिती का, माझे पप्पा ट्रक ड्रायव्हर आहेत, भोसरी हायवे तिकडं भोसरीमध्ये असतात. तर पप्पा तिकडं बघा रोडवरून जात होते आणि मग पप्पांनी मला बघितलं आणि माझे पप्पा बघा जावई आणि सासऱ्याने पिला चहा आणि मी कोय केलं कोल्ड्रिंक, मी म्हणजे पिलं कोल्ड्रिंक. तर आपल्याला चहा बी नाही जमत बाबा, मग मी पिलं असं मस्त कोल्ड्रिंक सेवन अप पिलं. आणि माझे आई पप्पा का लांब राहतात तुम्हाला सांगते नाही का, माझे पप्पा माझ्या भावाने आहे ना लव्ह मॅरेज केलं आणि ते पण नाही का मामाच्या मुलीसोबत केलं, म्हणजे आईच्या भावासोबत. आणि काहीही झालं की माझी आई भावाच्या मुली म्हणजे तिच्या भाचीची साईड घ्यायची, ते माझ्या पप्पांना नाही आवडायचं आणि पप्पाला ते अगोदरच नाही आवडायचं. त्याच्यामध्ये एवढा वाद व्हायचा एवढा वाद व्हायचा की माझे पप्पा गाडीवरच राहायला लागले नाही का, ती किटकिट नकोच म्हणून रोजची, असं ते झालं आहे. आणि माझे आई पप्पा वेगळं राहतात, काय करणार आता नाही का. आणि मुलांकडं भावांकडं पण जात नाहीत, मग मीच त्यांची मुलगी, मीच सगळं. तर चला असं आहे आमची स्टोरी. तर बघा मस्त रस्त्यावरच गाडीवर बसून मी असं मस्त चिंचा खात होते. तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. आमच्या इकडे तर आम्ही फिरंगी चिंचाच म्हणतो बाबा, कोण कोणी विलायची चिंची, जिलेबी चिंचा काय काय बोलतं, पण फिरंगी चिंचा म्हणतात आमच्या लातूरमध्ये. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग फायनली आम्ही गेलो, बघू शकता पोरांना काहीतरी खायला घेऊन, पोटाला थोडंसं बाहेर गेलं की खाल्लं ना जरा फिरायला गेल्यासारखं वाटतं. आणि आहे समोसा, समोसा आहे ना तळलेला नाही, ते ओव्हन असतं ना त्याच्यात काहीतरी त्याला हे केलेलं असून एवढा टेस्टी असतो, मिरचीसोबत एकच नंबर लागतो. मग एकच समोसा खाल्ला, मला परत इच्छा खायची होती पण माझं वजन खूपच वाढायला लागले म्हणून नाही का. आणि माझी लेकरं बघा कसे घरी वाट, त्यांच्यासाठी कलाकंद आणलं, खूप आवडतं.
आणि मग नंतर लगेच जेवणाचं तयार झालं. मग मस्त असे दोन तीन चटण्या, भाज्या. मग मागं माझी आई खूप साधीच भोळी आहे हो. मग असं आईला दिलं खायला मस्त भाकरी, दोन चटण्या, बेसन आणि घेवड्याची भाजी केली होती बघा, गाजर इकडे हे होतं. मग मस्त असं मी पण नाश्ता केला. माझं हे प्लेट आहे, तर माझं प्लेट कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये. गाजर दोन.